भायगाव शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी रमेश कोल्हे तर उपाध्यक्षपदी श्रीराम खोसळे यांची बिनविरोध निवड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भायगाव, तालुका नांदेड येथील शालेय व्यवस्थापन समितीची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्षपदी रमेश कोल्हे तर उपाध्यक्षपदी श्रीराम खोसळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भायगाव येथील शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्याच्या संदर्भानं नुकतीच बैठक पार पडली. पालकांच्या या पालक सभेतून अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांची निवड करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या प्रमाणात शिक्षण तज्ज्ञांची निवड करण्यात आली. सदरील निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या निवडणुकीसाठी प्रथम मतदान पद्धतीनं सर्व उमेदवार निवडण्यात आले. त्यानंतर 10 उमेदवारातून बिनविरोध अध्यक्ष म्हणून रमेश कोल्हे तर उपाध्यक्ष म्हणून श्रीराम खोसळे यांची निवड करण्यात आली. सदर निवडीची विशेष बाब म्हणजे गावातील यज्ञकांत कोल्हे हे सतत सरपंच पदापासून ते आमदारकीच्या निवडणुकीत निवडणूक लढवीत असतात, पण त्यांना आतापर्यंत निवडणुकीत यश प्राप्त झालं नाही. तरीसुद्धा त्यांनी या शालेय समितीच्या निवडणुकीत भाग घेतला, पण त्यांना 4 मतं पडली आणि ते पराभूत झाले. या निवड प्रक्रियेतून सदस्य कल्पना बालाजी कोल्हे, रेणुका गंगाधर कोल्हे, दिगंबर नागोराव भालेराव, ज्ञानेश्वर रामचंद्र कोल्हे, शिवकांत संभाजी कोल्हे, व्यंकटी कामाजी कोचार, ज्योती गंगाधर कोल्हे, राहुल गणपती खोसडे या सर्व सदस्यांची निवड करण्यात आली आहे. ही निवडणूक मुख्याध्यापक कल्याणकर DG व सरपंच प्रतिनिधी बालाजी पाटील भायगावकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपसरपंच बालाजी कोल्हे, पोलीस पाटील सुमनताई शिवानंद खोसडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष विश्वनाथ कोल्हे, माजी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवराव कोल्हे, उपाध्यक्ष निर्मला कोल्हे, शाळेतील सहशिक्षक DD Shinde, फाउंडेशनचे ज्ञानोबा सूर्यवंशी, सुभाष जोगदंड, शिवशंकर मुळे, शिवानंद खोसळे यांच्यासह शाळेतील मुलांचे पालक, शिक्षणप्रेमी नागरिक व ज्येष्ठ नागरिक यांची यावेळी उपस्थिती होती. गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश कोल्हे आणि उपाध्यक्ष श्रीराम खोसळे व इतर सदस्यांचा यावेळी सन्मान सत्कार गौरव करण्यात आला. येत्या काळामध्ये शालेय व्यवस्थापन समिती ही सक्षमपणे आणि चांगल्या गतीनं काम करेल असा विश्वास यावेळी नवनिर्वाचित शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश कोल्हे यांनी एक वृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. एक वृत्त न्यूज चॅनल परिवाराच्या वतीनं सुद्धा शालेय व्यवस्थापन समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष रमेश कोल्हे आणि उपाध्यक्ष श्रीराम खोसळे यांना मनपूर्वक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन.